हा दामाजी ज्या वेळा आमच्या ताब्यात आला, आर्थिक अडचणीत होता. अशा परिस्थितीत काळुंगे सरनी आमच्या संचालक मंडळाच्या उतार्यावरती आणि वाहन मालकाच्या उतार्यावरती विश्वास ठेवून आम्हाला निधी उपलब्ध करून दिला. जवळजवळ वीस कोटी रुपये आम्हाला अठरा वीस कोटी रुपये दिले. संचालक मंडळाने काही निर्णय घालून घेतलेले आहेत. या संस्थेत फक्त मिटिंगला चहा पाणी नाश्ता एवढाच होतो. अनाठाई खर्च पूर्णपणाने शंभर टक्के बंद आहे.
मला महाराष्ट्रातल्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या इतर कुठल्याही कारखान्याला कमीपणा न देता एवढंच म्हणायचं आहे की ओझर आणि डिस्टिलरी नसताना इतर उपपदार्थ तयार करण्याचं आमच्याकडे काहीच दामाजी नाही पहिल्यापासूनच, ते नसताना इतर कारखान्याच्या बरोबरीने आम्ही दर देतो. आणि सगळ्यात जास्त कर्ज हे संचालक मंडळ कारखाना ताब्यात घेताना जास्त कर्ज होतं. या सगळ्यातून कारखाना उभा करणं चालवणं हे सोपं नव्हतं.
हे बोर्ड तीन वर्षापूर्वी सत्तेवरती आलं आणि पहिल्याच सभेमध्ये, जाहीर सभेमध्ये या बोर्डाने स्वतःवरती काही बंधनं घालून घेतली. आम्ही काही मंडळी सल्लागार म्हणून सुरुवातीपासून होतो, पण एक आहे, सल्ला देणारे पुष्कळ असतात, सांगणारे पुष्कळ असतात, पण ऐकणारे ते ऐकून करतीलच असं नसतं. पण यांचं विशेष कौतुक आहे बोर्डाचं. त्यांनी आम्ही ज्या चार गोष्टी अनुभवाच्या सांगितल्या ते या संस्थेच्या हिताच्या दृष्टीनं, जेणेकरून कारखाना पाच वर्ष चांगल्या पद्धतीने चालवण्याची नैतिक जबाबदारी या बोर्डावरती आहे. शेतकऱ्यांना योग्य वेळी त्यांच्या ऊसाचं बिल असेल, वाहतूकदाराचं असेल, या सगळ्या गोष्टी आपण वेळेत पार पाडल्या पाहिजेत. त्याच्यावरती लक्ष केंद्रित करा आणि जेणेकरून मग कर्मचारी असतील त्यांचं काही हित लक्षात घेऊन योग्य निर्णय घेऊन चांगलं काम या पाच वर्षात करूया की जेणेकरून आपल्याला या बोर्डाचं नाव राहील. आणि गेल्या तीन वर्षामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं कारभार केलेला आहे, म्हणून मी आज जाहीरपणे त्यांचं अभिनंदन.
जी श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याची सदोतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा होती. या संस्थेचे ज्यांनी मुहूर्तमेढ रवली, कैलासवासी मारवाडी वकील साहेब, कैलासवासी रतनचंदजी शहा शेठजी, तसेच कैलासवासी चरणूकाका पाटील यांच्या दूरदृष्टीच्या विचारानं ही संस्था उभारली आणि या संस्थेचा प्रवास आज सदोतीस वर्ष होत असताना त्या ठिकाणी त्यांचा कार्यकाल, काकांचा कार्यकाल आणि त्यानंतर भालके साहेबांच्या नेतृत्वाखाली मग वकील पवार वकील साहेब असतील, काळुंगे सर असतील आणि बुगडे चेअरमन असतील, ही संस्था सभासदाच्या मालकीची.
या तालुक्याची संस्था राहिली पाहिजे आणि एक सभासदांना या संस्थेच्या माध्यमातून जे अर्थकरण आहे, आज जे कुटुंब या संस्थेवर अवलंबून आहेत त्यांना त्यांनी त्यांनी ज्यांनी ऊस घातला त्याचे पैसे वेळेवर मिळाले पाहिजे, ज्यांनी तोडणी वाहतूक केली त्याचे पैसे वेळेवर मिळाले पाहिजे आणि या संस्थेचं जो कनाई कर्मचारी आहे त्यांना देखील त्यांचं वेतन हे वेळेवर मिळालं पाहिजे. ही भूमिका वकील साहेब शेटजींनी ठेवली होती आणि ती परंपरा चालत आली होती. परंतु काही कालावधीत मध्यंतरी थोडेसे संस्था अडचणीत आली आणि ती जबाबदारी आमच्यावर आली. परंतु या सर्वांच्या नेतृत्वाखाली ही तीन वर्ष चालवत असताना आम्ही देखील वकील साहेब, शेटजी, काका यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून आणि या सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली तीन सीझन पार केले. आज तालुक्यामध्ये या संस्थेला तीन वर्षामध्ये ज्यांनी ऊस घातला, सभासद असो बिगर सभासद असो, त्यांना मस्टर टू मस्टर वेळेवर त्यांनी जो घातला ऊस त्याचे पैसे देण्याची भूमिका ही संचालक मंडळ यांनी सातत्याने घेतली आणि तिन्ही सीझन यशस्वीरित्या पार केले. आणि जवळजवळ तालुक्यातून नवीन बारा हजार सभासद आज या सगळ्या नेते मंडळीवर विश्वास ठेवून पुन्हा सभासद झाले. आज जवळजवळ त्रेचाळीस हजार सभासद या संस्थेचे सभासद आहेत. त्यामुळे येणाऱ्या भविष्यामध्ये ही संस्था राहिली पाहिजे, चांगली चालली पाहिजे, ही भूमिका ठेवून या संस्थेचं आम्ही काम करतोय. या माध्यमातून येणारा पाऊस चांगला आहे, येणारा सीझन देखील चांगल्या पद्धतीनं पाच साडेपाच लाख टन क्रशिंग करण्याचा मानस या संचालक मंडळाचा आहे. निश्चितपणानं ही संस्था अडचणीतनं बाहेर काढून एक चांगली या सभासदाच्या मालकीची संस्था राहील हे ध्येय उद्दिष्ट ठेवून ही संचालक मंडळ या सभासदावर विश्वास ठेवून काम करत. तर येणाऱ्या काळात निश्चित दामाजी चांगला एक नावारूपाला येणारा कारखाना राहील एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त.
कोणताही दुसरा जोड प्रकल्प नसताना, साईड प्रोजेक्ट नसताना देखील संत दामाजी कारखाना हा जिल्ह्यामध्ये सगळ्यात अग्रस्थानी आहे.
साईड प्रोजेक्ट नसताना
म्हणजे ते ऊस बिलाबाबत असो, कर्मचाऱ्यांच्या पगारीबाबत असो किंवा इतर गोष्टीमध्ये देखील कारखाना सर्वाधिक आवडीचा कारखाना झालेला आहे.
तोडणी वाहतूक
म्हणजे याचं नेमकं नियोजन काय आहे किंवा ते यशाचं गम काय आहे?
नियोजन मार्गदर्शक सगळे नेते मंडळी आहेत, परिचारक मालक आहेत, भगीरथ भालके आहेत, काळुंगे सर आहेत, पवार वकील साहेब आहेत, सगळे शेटजी आहेत. या सगळ्यांच्या नेते मंडळीच्या आशीर्वादाने हा दामाजी ज्या वेळेला आमच्या ताब्यात आला आर्थिक अडचणीत होता. अशा परिस्थितीत काळुंगे सरनी आमच्या संचालक मंडळाच्या उतार्यावरती आणि वाहन मालकाच्या उतार्यावरती विश्वास ठेवून आम्हाला निधी उपलब्ध करून दिला. जवळजवळ वीस कोटी रुपये आम्हाला अठरा वीस कोटी रुपये दिले आणि त्याच्या जोरावर आम्ही पुढं मग मालकांनी बी स्वतःच्या कारखान्यावर लोन टाकून आम्हाला पैसे दिले प्रशांत परिचारक. आणि मग या कारखान्याची सुरुवात या तीन वर्षामध्ये करत असताना एक नियोजन, काटकसर आणि सगळ्यात मोठा आहे की संचालक मंडळाने काही निर्णय घालून घेतलेले आहेत. या संस्थेत फक्त मिटिंगला चहा पाणी नाश्ता एवढाच होतो. अनाठाई खर्च पूर्णपणाने शंभर टक्के बंद आहे. म्हणजे डिझेल असेल, इतर खर्च, सगळेच खर्च. त्यामुळं संस्थेवर आर्थिक भार आणि काटकसर हे सगळ्यात मोठं डोळ्यासमोर ठेवले आणि जे नियोजन आहे आणि जी विश्वासार्हता निर्माण करण्यासाठी आर्थिक तर मदत पुन्हा मिळालीच, परंतु नियोजनामुळं आम्ही या तीनशे जण पार करून सगळ्या कारखान्याच्या तुलनेत आम्ही आज बराबरीनं राहिलो.
आजच्या सभेतील महत्वाचे मुद्दे कुठले?
महत्वाचे मुद्दे विषय जास्त असं महत्वाचे नव्हते, परंतु मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे, तेरीस पत्रकाला मान्यता देणे आणि हा आणि चौऱ्याण्णव कोटी तर आम्हाला एनसीडीसी कडून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला आणि प्रशांत परिचारक मालक यांच्या अथक प्रयत्नातून आम्हाला कारखान्याला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि त्यामुळं आर्थिक घडी सुद्धा हळूहळू बसायला सुरुवात झाली. जे काय थकीत आम्ही त्यातून ज्या काय बँका अडचणीत आहेत हळूहळू सोडवतोय, ओटीएस करतोय आणि संस्था आर्थिक अडचणीतून बाहेर काढून या ठिकाणी चालवण्याचा प्रयत्न काटकसरीने करत आहे.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो कर्मचाऱ्यांविषयी जो मुद्दा मांडण्यात आला, त्यामध्ये मी पाहिलं की काही कर्मचारी निवृत्त होत असताना अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होते. असा चेअरमन आम्हाला म्हणजे नशिबानं मिळालेला आहे अशी त्यांची भावना होती. काय नेमकं काय कर्मचाऱ्यांना?
नाही, एक आहे की कर्मचारी बंधूंनी आयुष्याचे तीस पस्तीस वर्ष या संस्थेची सेवा केलेली आहे आणि निवृत्त झाल्यानंतर त्यांचं जे काय या संस्थेकडे असणारी येणं आहे, मग त्यांची फंडाची रक्कम असेल, ग्रॅच्युटी असेल किंवा संस्थेकडून काय मागच्या थकीत पगारी आहेत, की त्यांची भावना आहे की आता आपण सेवानिवृत्त झाल्यानंतर आमच्या मुलाबाळासाठी किंवा दवाखान्याच्या उर्वरित आयुष्यासाठी हे पैसे वेळेवर मिळाले पाहिजे. आपण त्याचे थोडंसं या ठिकाणी नियोजन करून कर्मचारी सेवानिवृत्त झाला की आम्ही त्याला वीस टक्के प्राधान्यानं त्याला पैसे देतो आणि अधूनमधून जर त्याच्यावर काही संकट आलं, अडचणी आल्या, दवाखान्यात आलं तरी आम्ही त्याला आर्थिक मदत देण्याची भूमिका सातत्याने ठेवली आहे. म्हणून त्याची आज भावना, आज संस्थेबद्दल असणारे त्यांचे विचार, भावना चांगले.
पेन्शन
हा, सगळ्यात मोठं की या संस्थेचा जो फंड आहे जवळजवळ किती महिन्याचा, बत्तीस महिन्याचा फंड भरला नव्हता कर्मचाऱ्यांचा, त्यामुळे त्यांना पेन्शन मिळत नव्हती.
बत्तीस.
मग या संचालक मंडळाने तो एक रकमी फंड मला वाटत नाही महाराष्ट्रात कुठल्या कारखान्यानं भरला असेल, आठ कोटी अकरा लाख रुपये वन स्ट्रोक फंड भरला आणि आज त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना जवळ दीड दोनशे कर्मचाऱ्यांना त्या फंडाच्या माध्यमातून पैसे भरल्यामुळं त्यांना आज पेन्शन सुरू झाली. त्यांना सुरू झाली नाही, ज्यांचे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाली कामावर आहे त्यांना देखील आज पेन्शन सुरू झाली. त्यामुळं त्यांच्या आयुष्यात रोजीरोटी दरमहा मिळणारी रक्कम त्यांच्या आयुष्यामध्ये मिळायला लागली, त्यामुळं त्यांचा एक संस्थेबद्दल आपुलकी वाढली.
एक वैयक्तिक प्रश्न विचारतो, जिल्हा परिषदेची निवडणूक ही येणार,
काही वेळ आल्यावर आज काय
तुमचं नाव आघाडीवर आहे.
आगामी काळात आगामी काळात कारखाना कशा पद्धतीने काम करणार?
हा कारखाना आहेच की आम्ही सगळ्यांच्या सभासदाचं हित डोळ्यासमोर ठेवून काम करणार.
सभासदांची अपेक्षा काय?
नाही, सभासदांचं अपेक्षा ज्या काय स्पर्धेत राहिलं पाहिजे, सगळ्या कारखान्याबरोबर दर दिला पाहिजे, त्या ठिकाणी त्यांना सुविधा दिल्या पाहिजेत, साखर वेळेवर दिली पाहिजे, ज्या फॅसिलिटी सभासदांच्या आहेत त्या मिळाल्या पाहिजेत आणि करत असताना संस्थाही चांगली राहिली पाहिजे. त्यांचा दूरदृष्टीचा विचार जर सभासदाचा केला तर असणारी ही संस्था आहे ही कायमस्वरूपी चांगली राहिली पाहिजे, ही त्यांची भावना आहे आणि ती जपण्याची जबाबदारी आज आमची आहे.
आणखीन एक प्रश्न आहे, आता पावसाचं प्रमाण जास्त आहे, ऊस कारखान्यात येण्यासाठी रस्त्यांची थोडी अडचण आहे, त्या संदर्भात आपण चर्चा वगैरे किंवा रस्ते सुधारणा.
नाही, मी पत्रव्यवहार केलेले आहेत, माननीय मुख्यमंत्र्यांना एक दोन पत्र दिले आहेत, या ठिकाणी पालकमंत्र्यांनाही दिलेले आहेत. थोडंसं कारखाना येणारे दोन्ही तिन्ही रस्ते खराब आहेत. आज जिल्हा परिषदेला देखील आम्ही पत्र दिलेलं आहे, कमीत कमी खड्डे त्यांनी भरून घेतील अशी अपेक्षा आहे, म्हणजे त्यामुळे अडचण दूर होईल. नाही झाली शेवटी कारखाना स्वतःच्या आर्थिक मधनं का होईना पण खड्डे भरून घेईल, परंतु.